नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
भावपूर्ण श्रद्धांजली. मराठीतील ज्येष्ठ लेखक आणि संगीतकार वानिवडे पावणाई गावचे सुपुत्र डॉक्टर भावा आठवले यांचे वयाच्या 95व्या वर्षी निधन झाले आहे. 13हून अधिक मराठी पुस्तके, कादंबऱ्या आणि हजारो लेखांच्या माध्यमातून साहित्याला समृद्ध करणाऱ्या डॉक्टर भावा आठवले यांच्या निधनाने साहित्य विश्वात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. रूढ अर्थाने त्यांनी चरितार्थासाठी वैद्यकीय व्यवसाय केला, मात्र संगीत आणि साहित्य हेच त्यांचे खरे जीवन विश्व होते. संगीत क्षेत्रात त्यांनी अनेक रागांची निर्मिती करून भारतीय शास्त्रीय संगीत समृद्ध केले. भावा आठवले हे एक उत्कृष्ट हार्मोनियम वादक देखील होते. साहित्य सम्राट न. चि. केळकर यांच्या घराशेजारी वानिवडे भटवाडी येथे घर असल्याने बालपणी त्यांचा सहवास लाभला होता, असे डॉक्टर नेहमी सांगत. अशा या थोर विभूषित डॉक्टरांना वानिवडे पावणाई गावच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली.